नमस्कार शेतकरी मित्रांनो, TULJABHVANI MOTORSमध्ये आपलं स्वागत आहे. मी सर्जेराव डोईफोडे आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो सिनरी वर्षाचा 3.5 HPचा 4 स्ट्रोक सर्वात छोटा, भारतातील सर्वात छोटा गिअर ड्राईव्ह मॉडेल. असा मॉडेल तुम्हाला बघायला भेटणार नाही, असं मॉडेल आपण घेऊन आलेलो आहोत. हे तुम्हाला कोळपणीसाठी, छोट्या कामासाठी एवढं जबरदस्त काम करणार आहे. तर सर्व माहिती घेण्यासाठी सर्व व्हिडिओ पूर्ण बघून घ्या साहेब. तर चला मी तुम्हाला याची माहिती देतो. हा आहे भारतातील सर्वात छोटा गिअर ड्राईव्ह मॉडेल 3.5 HP मध्ये 4 स्ट्रोक इंजिनमध्ये. ते पण एवढा छोटा आहेत मार्केटमध्ये, पण हे बेल्ट ड्राईव्हमध्ये आहेत. गिअर ड्राईव्हमध्ये एकही मॉडेल अवेलेबल नाही आहे साहेब. आता तुम्ही कुठेही बघू चेक करून घेऊ शकता. हा पूर्ण बुडापर्यंत गिअर आहे, याला फर्स्ट सेकंड गिअर आहे, तर 4 स्ट्रोक इंजिन आहे, जसं पाहिजे तसं ॲक्सिलेटर आहे. मशीनसोबत ड्रम कल्टिवेशन फ्री आहे, मशीनसोबत सॉलिड टायर आहे जे की पंक्चर होणार नाहीयेत. याच्यानंतर तुम्हाला मशीनसोबत हे रोटावेटर भेटणार आहे की जेणेकरून तुम्ही कुठल्याही शेतामध्ये हार्ड जमीनमध्ये कितीही गवत झालेला असेल तर तुम्ही त्याचा यूज करू शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता माहिती देतो की 3.5 HPचाच का घेतला पाहिजे. मार्केटमध्ये कोळपणीसाठी खूप काही जुगाड केलेले आहेत इंजिनवरती, का सोयाबीन कोळपायला, बाजरी कोळपायला, ज्वारी कोळपायला, अनेक काही कोळपणी दुंडणी म्हणतात काही भागामध्ये, ते कोळपणीसाठी ते दोन आपले ब्रश कटरचे जे इंजिन असतं तशा इंजिनवरती छोटाले 2 कोळपे 3 कोळपे बनवले. पण मला एक सांगा, तुम्ही शेतातलं काम करायला एवढा छोटा फक्त 35 सीचा आणि ते इंजिन चालेल का? अहो ते भुरभुर भुरभुर करतं डायरेक्ट. ज्यांनी वापरलं त्यांना माहीत आहे की बाबा आपण फसले गेलेलो आहोत. तर इथून पुढे तसं फसायची गरज नाही आहे आणि अगदी एवढं जबरदस्त काम होणार आहे. तर TULJABHVANI MOTORSला कधीही कॉल करा, आम्ही तुम्हाला स्क्रीनवरती नंबर देत आहोत, या नंबरला कॉल करायचा आहे. तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल, व्हिडिओ पाठवले जातील. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला या ड्रम कल्टिवेशनचे व्हिडिओ बघायला भेटतील. या विडरवरती किती ताकद आहे म्हणून आम्ही 50-60 किलोचा एक माणूस उभा करून त्याचे व्हिडिओ काढलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही त्याची ताकद पाहू शकता. अनेक वेगवेगळे व्हिडिओ याच्यावर आम्ही बनवलेले आहेत. हळद लागवड यंत्र बनवलेलं आहे, ते आम्ही यूट्यूबला सोडलेलं आहे. याच्यावरती आम्ही ते बेड साफ करण्यासाठी एक हे तयार केले, तेही याच्यावरती आहे. आम्ही याच्यासाठी छोटासा तुम्हाला रेझर दाखवत आहोत. स्टॉप कर एक मिनिट, मी रेझर दाखवतो. मित्रांनो, हा आहे रेझर. रेझर जेणेकरून तुम्ही याला मकामध्ये वगैरे, ज्यांना मकाला वगैरे माती लावायची असेल छोट्या पद्धतीमध्ये 1 फुटात, कारण हा मशीन आपला बारीक 1 फुटही होतो, 1.5 फुटही होतो, 2 फुटही, जसा पाहिजे तसा होतो. तर हे रेझर लावून तुम्ही इथं एक पिन टाकायची, फक्त याच्यात रेझर लावायचं. याने आमच्या यूट्यूब चॅनलला तोही व्हिडिओ मी दाखवलेला आहे की मक्याला त्याला कसं छान प्रकारे माती लावतो. तर मित्रांनो, जुगाड वगैरे तुम्हाला आता खरेदी करायची गरज नाहीये. काहीतरी जुगाड घ्यायचं, कुठल्या तरी वेल्डिंगवाल्याने ते चेन लावलेलं, असं काहीतरी रेस लावलेलं घ्यायचं, हे असं काही खरेदी करायची गरज नाहीये. हे अगदी तुम्हाला सांगतो आता सोपं झालेलं आहे. ड्रम कल्टिवेशन कसं जोडायचं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे पहा, हे टायर असं बाजूला काढायचं आहे, हे इथे असं ड्रम कल्टिवेशन लावायचं आहे.
या पद्धतीमध्ये ड्रम कल्टिवेशन आणि याला लॉक करण्यासाठी अशी पिन आहे, ही पिन तिथं लावू शकता तुम्ही अशी, म्हणजे ते बाहेर निघणार नाहीये. तर या टाईपमध्ये या, परत इकडनं तुम्ही ह्या साईडचा असं टायर काढू शकता, परत याला हे असं ड्रम कल्टिवेशन लावू शकता. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आहे आणि याचे व्हिडिओही आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सोडलेले आहेत मित्रांनो. जुगाड घ्यायची गरज नाही, काही नाही. याला लेडीज, वयस्कर माणूस कोणीही चालू शकता आणि चालवायला एवढा सोपा आहे. बाकीच्या अदर मार्केटमध्ये आज तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केलेला असेल त्यांना माहीत आहे कोळपणी करायला किती त्रास होतो. एवढा त्रास होतो की ते सहज चालत नाही, इकडं ओढतं इकडं ओढतंय, ते झाडं अर्धे काढताय. ते आम्हीही करून बघितलं, खूप त्रास झाला. पण आता तुम्हाला हे असं काही जुगाड घ्यायची किंवा असं वडावडी करायची गरज नाही मित्रांनो. आता आपण नवीन टेक्नॉलॉजी घेऊन आलेलो आहोत. ड्रम कल्टिवेशन आपण स्वतः तयार करतोय आणि याचे व्हिडिओ आम्ही सोयाबीनमध्ये, बाजरीमध्ये सोडलेले आहेत. तुम्ही ते बघून घेऊ शकता आमच्या यूट्यूब चॅनलला. एवढे जबरदस्त चालतायत. आज आमच्याकडे ॲडव्हान्स बुकिंग चालू आहे. तर मित्रांनो, आम्ही स्क्रीनवर नंबर देत आहोत, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही हे ड्रम कल्टिवेशनचे व्हिडिओ पहा. आमच्याकडे 7.5 HP, 9 HP, 5 HP, 12 HPमध्ये सगळं मॉडेल अवेलेबल आहे. ज्यांना ऊसाच्या मातीसाठी हवे आहेत ते ऊसासाठी आहेत, ज्यांना मोठ्या वखरणी वगैरे ह्याच्यासाठी पाहिजे त्यांच्यासाठी स्पेशल आहेत. असा हायड्रोलिक वखर पण आहेत आपल्याकडे, जेणेकरून तो वरी खालीही आपल्याला सहजरित्या केला जातो. बॅक रोटरमध्ये गेअर ड्राईव्हमध्ये 9 HP model आहेत, चाप कटर आहेत. तर शेतकरी मित्रांनो, लागणाऱ्या सर्व वस्तू तुम्हाला एकाच छताखाली भेटतील. तर इथून पुढे फसवेगिरीचे धंदे बंद. या लोकांच्या फसण्या ह्याला काहीतरी जुगाडाला त्याला भुलू नका. <clears throat> वस्तू पहा, क्वालिटी पहा, डेमो पहा, चालवायला व्यवस्थित वाटलं तरच खरेदी करा मित्रांनो. कारण काय असतं की आपल्या शेतकऱ्यांचा हा पैसा हा खूप कष्टाचा आहे. तर हा कुठेही कसाही तुम्ही बघून काहीतरी यूट्यूबचे चॅनल आणि मित्रांनो बिहार, राजस्थान असे कुठले तरी आउट ऑफ महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी मित्रांना मी विनंती करतो, बाहेरच्या कंपन्यांना प्राधान्य देण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या कंपन्यांना प्राधान्य द्या. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सर्व्हिस भेटते. काय होतं, कोणीतरी बाहेरून आणतं, म्हणतं आम्ही पंजाबहून आणलं, कुठून तरी आणलं, 50,000त काहीतरी 7-8 जुगाड आणले, चालत नाही. ज्यांनी आणले त्यांचा अनुभव घ्या. पार्ट भेटत नाही, लोक सर्व्हिस देत नाहीत. याच्यामुळे आपल्या नजदीकच्या डीलरकडूनच माल घेतला पाहिजे, आपल्या महाराष्ट्रातून माल घेतला पाहिजे, गेअर ड्राईव्ह असला पाहिजे. आपल्याला सेवा सेल घेतल्याच्या नंतर त्याच्या तत्पर आपल्याला सेवा भेटेल का, सर्व्हिस भेटेल का, हेही बघितलं पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही वस्तू पण किती 35ची घेताय, 50ची घेताय का लाख रुपयाची घेताय, ह्याला काहीही व्हॅल्यू नाही. वस्तू घेतल्यानंतर ह्या वस्तूचा हा जर चॉक तुटला तर हा मार्केटमध्ये कुठेच भेटत नाहीये. मग याची किंमत किती असून असून असेल, 50 रुपये असेल. 50 रुपयासाठी तुमचा तो 50,000 रुपयाचा ट्रॅक्टर पडेल राहतोय. काहीतरी जुगाड करतायत, जुगाड करून ते चालत नाहीये. असे खूप काही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम झालेले आहेत मित्रांनो. तर इथून पुढे असा काही प्रकार करू नका. आणि याची किंमत तुम्हाला मी सांगतोय, याच्यासोबत तुम्हाला हा असा छोटा रेझर दिला जाईल, ड्रम कल्टिवेशन दिलं जाईल, सॉलिड टायर आणि हा 1.5 फुटाचा रोटावेटर.
हे तुम्हाला सगळं फक्त आणि फक्त 35,000 रुपयामध्ये भेटतंय सगळं फक्त 35,000 रुपये. तर खरेदी करण्यासाठी, बुकिंग करण्यासाठी संपर्क करा TULJABHVANI MOTORS, Majalgaon, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9146490444. दुसरा नंबर आहे 9923366350. तर मित्रांनो, ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांनीच कॉल करा. विनाकारण कॉल फक्त माहिती घेण्यासाठी करू नका, कारण आम्ही किंमत सांगितली, वस्तू येणार काय सांगितल्यात, 1 फुटापासून किती फुटापर्यंत चालतो हे सांगितलंय, ड्रम कल्टिवेशन सांगितलंय, त्याचे व्हिडिओ त्याच्यावर बघा. पण विनाकारण परत विचार कॉल करा आणि किती किंमत आहे, कितीला बसतो, काय येतं हे विचारू नका कृपया. फक्त एवढं विनंती आहे. धन्यवाद.